माझ्या होडीत ना सगळे पुरुष आहेत म्हणून माका बोलायची संधी आहे. बाई माणसाला मी पण घाबरते माहिती आहे, कारण मी पण माझी बायको घाबरणार माणूस आहे.
हा. अरे वा.
पण झाला कसा परवा माहिती आहे, जेंट्स पण होते लेडीज पण होते, म्हणजे नवरा बायकोंची जास्त टीम होती. पण एक बायको एवढा काय बोलली नवऱ्याक ना, म्हणजे लय लय बेकार बोलली. पण तसा बोलली म्हणजे त्याच्या मनात काही खदखद होतं ना, ती सगळं ओकली माझ्या बोटी बोटीत. आणि बरेचसे लोक आहे ना प्रेमान काय वाट असत ना ओकतात आणि मन मोकळा करतात.
बर.
पण ती जी बोलली ना पुरुषाक, इतका का बोलली ना म्हणजे शब्द सांगू नाही आहेत. म्हणून त्या पुरुषाक विचारलं, काय रे बाबा एवढा काय केलंस काय तरी? म्हणतो काका मी नाही काय केलं, विचारा पुरावा आहे का विचारा. म्हणजे तू पुरावा मागू लागलो. म्हटलं म्हणजे काहीतरी खोट आहे म्हटलंय. म्हटलं लक्षात ठेवा, असा केला तर संसार काय चांगलं चालणार नाही, बरोबर ना?
हम्म.
म्हणून मी सगळ्या पुरुषांनी काय सांगतोय आहे, ती जी बाई येते ना ती बोलणार आहे, शेवटी बाई माणूस बोलणार असणार ना, आपण समजून घेतला पाहिजे.
काय?
ती घर जर सोडून आलेली असता, नातेवाईकातून सोडून आलेली असता, म्हणजे मोठं त्याग केलो असता, बरोबर ना? बरं येऊन आपल्या घरात संसार करता म्हणजे सेवा करता, मग आपण तसं वागू हवा ना. बरं एवढा करून ती सगळा सण पण करता ना, दिव-, दिवसभरात बघा ते काम धंदो बघा, कपडे धुणा, भांडी धुणा, जेवण करणं, सगळं काम ती दररोज करता आणि नित्यनियमन करता. आपण करू नित्यनियमन, आम्ही कंटाळणार. म्हणून बाई माणसाचा जरा रिस्पेक्ट दिलं पाहिजे, बरोबर ना? बरं एक पॉईंट आहे, अजून कोणाला तो माहिती पण नसत, तुमच्या पण लोक जाणून नसतात. आपल्या आयुष्यात जेवढे आरती होतात, देवाचे म्हणा, आपले वाढदिवसाक म्हणा, भाऊ बीज भाऊ बीज, सगळे आरती तयार करून करतात. आरती ताट बाई माणूस करता, पण बाई माणसासाठी आपण कधी आरतीचा ताट तयार केला पाय?
अरे नाही रे नाही.
म्हणून सांगतोय बाईचं रिस्पेक्ट केलं पाहिजे, समजलं?
पॉइंट आहे. पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हा पॉइंट आहे, please Please.
Point to be noted milord.
म्हणून मागा ना सांगायचं होतं, सगळे म्हणतात तू पुरुषाबद्दल बोलतोस, नाही नाही, मी बाईबद्दल पण तेवढाच बोलतोय, माका बाईबद्दल आदर तेवढाच आहे. फक्त एक आहे, बाई माणसाक जर तो राम हवं असत ना तर तिनं आपण सीतेसारखा बाबू हवा, म्हणजे संयम हवा, बरोबर ना?
आ, सही बात है.
म्हणून सांगताय बाई माणसा सीतेसारखा बघायचा, पुरुषाने रामासारखा बघायचा, आनंदी आनंद होणार.
अरे वा वा.
ओके.
धन्यवाद.